शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज 17 सप्टेंबर. सर्वात अगोदर आपल्या सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ 100% पूर्ण बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव जाताना दिसत आहे जाणून घेऊ. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, त्या अगोदर आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या माझ्याकडून सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. सर्व शहीद झालेल्या हुतात्म्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, कांद्याचा भाव जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची बातमी ही पण आहे की पावसाचा जोर ओसरणार, आता ऊन पावसाचा खेळ. मित्रांनो, सोमवारी मुंबईला झोडपून काढलेल्या पावसाने मंगळवारी सकाळी बऱ्यापैकी विश्रांती घेतली होती. मात्र दुपारनंतर शहरासह उपनगरात पडलेल्या पावसाने नागरिकांची काहीशी धावपळ उडाली. पावसाचा मारा कमी असला तरी रस्ते निसरडे असल्याने बहुतांशी मार्गावर वाहतुकीचा वेग कमी होता. आंध्र प्रदेशातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मुंबईसह राज्यभरात पावसाचा मारा सुरू आहे. मुंबईत मंगळवारी सकाळी पश्चिम उपनगरात पाऊस कायम असतानाच पूर्व उपनगरात मात्र उघडीप होती. दुपारी 2 नंतर पूर्व उपनगरात जोर पकडलेल्या पावसाने शहरातही हजेरी लावली. अधूनमधून वेगवान सरींनी मुंबईकर नागरिकांना झोडपून काढले. हवामानशास्त्रज्ञ कृष्णानंद होसळकर यांनी सांगितले की 2 दिवसात अनेक जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. सर्वत्र सारखे भाव नाही, पण व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. सर्व बाजार समितीचे भाव सांगतो. राहता येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1600, तर पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 11,700 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1751 रुपये. त्यानंतर संगमनेर येथे उन्हाळी कांदा 5763 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कळवण उन्हाळी कांदा 17,500 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1940 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा 10,918 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1748 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर पांढरा कांदा 1200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2000 रुपये जाताना दिसत आहे. त्यानंतर वडगाव पेठ लोकल कांदा 250 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांदा 3 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 3891 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला लोकल कांदा 1463 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा बघा 240 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी 2400 रुपये. त्यानंतर मित्रांनो, नागपूर या ठिकाणी लाल कांदा 1240 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांदा बघा 8182 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा 205 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती दौंड केडगाव 1589 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त पोहोचला कांदा 1700 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवड 270 क्विंटल कांद्याची आवक होऊन या ठिकाणी जास्तीत जास्त कांदा 2500 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. कोल्हापूर येथे मित्रांनो 1275 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा गेला 1900 रुपये. मित्रांनो, जे काही नाशिक कृषी उत्पन्न बाजार खाजगी बाजार समिती आहे या ठिकाणी कांदा बघा जास्तीत जास्त गेला 2700 रुपये. त्यानंतर मित्रांनो, नगर येथे खाजगी बाजारात कांदा जास्तीत जास्त चालू आहे 1600 रुपये. धन्यवाद. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.